जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील 6व्या दशकातील 9वा समास सारशोधन पाहत आहे. हे जे सार आहे हे आपलं आत्मस्वरूप आहे, हे आपण आत्तापर्यंत पाहिलंच. समर्थांनी काल विषय इथपर्यंत आणला की या आत्मस्वरूपाची प्राप्ती तत्काळ होते, ज्या क्षणी आपली देहबुद्धी नष्ट होते. इथे उधारीचा व्यवहार नाही, नंतर काही कालांतरानं आत्मप्रचिती येईल असा इथे भाग नाही. मुख्य ही देहबुद्धी जाणंच जास्त गरजेचं आहे. ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आत्मस्वरूपाची प्रचिती कदापि येणार नाही. समर्थ म्हणाले, सप्रचित आणि अनुमान, उधारा आणि रोकडे धन, मानस पूजा प्रत्यक्ष दर्शन यास महदांतर. नुसत्या अनुमानानं अंदाजानं आत्मज्ञानाबद्दल कळणार नाही. गुळाची चव कशी आहे असं विचारल्यानंतर गोड आहे इथपर्यंतच आपण सांगू शकतो. प्रत्यक्ष जो गूळ खातो त्यालाच त्याचा अनुभव आहे. आत्मप्रचितीसुद्धा अशीच आहे. सचराचरामध्ये सर्वात्मा आहे हे जे समर्थ म्हणाले, हा प्रत्यक्ष अनुभव येणं गरजेचं आहे. अनुभवानंतर सकळ ब्रह्मांडामध्ये तो एकच व्यापून आहे असं बोलणं वेगळं, आणि पुस्तकात वाचून किंवा असं निरूपणांमध्ये प्रवचनांमध्ये ऐकून बोलणं वेगळं. संतांची, सत्पुरुषांची, महात्म्यांची, सिद्धांची ती अनुभूती आहे म्हणून ते असं म्हणू शकतात की सर्वात्मा तो सचराचरी. आपल्या ठिकाणी आपली देहबुद्धी असल्यामुळं आपल्यामध्ये द्वैतदृष्टी आहे, भेददृष्टी आहे. परमात्मा एकत्वानं सर्वत्र नटलेला आहे हे खरं, पण आपल्या दृष्टीनं आपणच आपल्या मीनं सर्वत्र नटलेलो आहे. आपल्या मीच्या म्हणजे देहबुद्धीच्या सापेक्ष आपण अनुभव घेतो. आपल्या कुटुंबात एखादी व्यक्ती निवर्तली की आपल्याला दुःख होतं. का होतं? तसं मृत्यू रोज सुरूच आहे की रोज असंख्य लोक जन्माला येतात आणि असंख्य लोक मरतात. आपल्या घरातील कुणी गेलं की आपल्याला दुःख होतं, कारण ती व्यक्ती माझी आहे असा माझेपणा आपला चिकटलेला असतो म्हणून. बरं, व्यक्ती गेल्यानंतर आपण व्यक्तीला जाळून टाकतो, पुरून टाकतो. म्हणजे व्यक्तीवर प्रेम करत होतो का ज्यामुळं व्यक्ती जिवंत होती त्या भगवंतावर आपण प्रेम करत होतो?
नीट विचार करून पाहिला तर आपलं प्रेम खरं भगवंतावरच होतं हे लक्षात येईल. पण देहालाच मी मानण्याची सवय असल्यामुळं समोरच्या देहालाच आपण व्यक्ती समजतो. त्यामुळं तो देह जेव्हा जातो तेव्हा ती व्यक्ती गेली असं मानून आपण दुःखात बुडून जातो. हा सगळा भ्रम आपल्या देहबुद्धीनं आपल्या पदरात आलेला आहे. संतांचं सांगणं दृश्या वेगळा दृश्याअंतरी सर्वात्मा तो सचराचरी विचार पाहता अंतरी निश्चये बाणे या दिशेनं जातं आणि आपलं वर्तन याच्या उलट दिशेनं आहे. त्यामुळं जोपर्यंत आपण आपली दिशा बदलणार नाही, अंतर्मुख होणार नाही, निदान हे समजून घेणार नाही की आपल्याला मिळालेला हा देह, आपल्याला मिळालेलं मन, बुद्धी या गोष्टी साधनं आहेत, त्या गोष्टी म्हणजे मी नव्हे, तोपर्यंत आपण अनुमानाच्या उधारीच्या जगातून बाहेर येऊन प्रत्यक्ष भगवंताची प्रचिती घेऊ शकणार नाही. समर्थ म्हणतायत ही प्रचिती तत्काळ येते ज्या क्षणी देहबुद्धी नाश पावते. कालपर्यंत आपण 27 ओव्या पाहिल्या आणि अगदी शेवटी शेवटी आपण 28व्या ओवीला स्पर्श केला. ती ओवी आणि त्यापुढे समर्थ काय म्हणतायत ते आता आपण पाहूया. तत्काळची लाभ होतो प्राणी संसारी सुटतो, संशय अवघाची तुटतो जन्ममरणाचा. या ओवीमध्ये दोन भाग आहेत. एक भाग तत्काळची लाभ होतो आणि दुसरा भाग आहे प्राणी संसारी सुटतो, संशय अवघाची तुटतो जन्ममरणाचा. संसारातून सुटणं आणि संशय तुटणं जन्ममरणाचा या दोन्ही गोष्टींचा अर्थ एकच आहे आणि तो म्हणजे देहबुद्धीचा नाश. आपण जोपर्यंत भ्रमात आहे तोपर्यंत भ्रमदृष्टीच असणार. एखाद्याच्या डोळ्याला स्पष्ट दिसतं तर एखाद्याच्या डोळ्याला अंधुक. जर अंधुक दिसणारी व्यक्ती स्पष्ट दिसणाऱ्या व्यक्तीच्या संगतीमध्ये गेली तर त्याला हे कळून येईल की स्पष्ट दिसणं म्हणजे काय. जर त्यानं ती संगत केलीच नाही तर त्याला जी अंधुक दृष्टी आहे त्याच दृष्टीला तो सत्य मानत राहील ना. अक्षरे लहान असतील तर अशीच पुसट पुसट दिसतात, मोठा असेल तरच अक्षर वाचता येईल याच समजात तो राहील. पण ज्याला लहान मोठी मध्यम सर्व अक्षरे स्पष्ट दिसतात अशाच्या संगतीत तो जर गेला तर त्याला स्वतःतील दोष कळून येईल की अरे माझ्या डोळ्यातील दोषच आहे म्हणून मला जवळील अक्षर दिसत नाही. आता इथंपर्यंत तर दोष कळून आला, पण हा दोष जावा अशी तळमळ उत्पन्न झाली तर मात्र तो स्वतःच्या डोळ्यांचा उपचार करून घेईल.
या प्रवासामध्ये काही घटना घडल्या. पहिली घटना म्हणजे ज्या व्यक्तीला स्वच्छ दिसतं त्याची संगती मिळाली. दुसरी घटना म्हणजे त्या संगतीचा लाभ घेतला गेला, स्वतःचं दोषदर्शन झालं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोष कळल्यानंतर ते घालवण्यासाठीची तळमळ निर्माण झाली. इतक्या गोष्टी घडल्या तर स्वच्छ दिसणाऱ्या व्यक्तीच्या संगतीचा उपयोग. असंच परमार्थामध्ये आहे. आपली भ्रमदृष्टी आहे तर संतांची स्वच्छ दृष्टी आहे, निर्मळ आहे, अद्वैत दृष्टी आहे. कारण अद्वैत असलेल्या आत्म्याचा त्यांना अनुभव आहे. अनुभव आल्यानंतर त्या आत्मस्वरूपाच्या निश्चयामध्ये ते आहेत. कसा आहे साधू किंवा संत? साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. त्यामुळं त्यांच्यापाशी संशय नाही, भेद नाही, असेल तर केवळ आत्मस्वरूपाचा निश्चय. त्यामुळं अशाची संगती लाभली तर आपल्यातील दोष कळण्याचा संभव. ते दोष कळल्यानंतर मात्र त्या दोषांमधून सुटण्याची तळमळ निर्माण झाली पाहिजे. असू देत दोषपूर्ण डोळे, मला कुठे स्वच्छ पाहायचं आहे, असं जर आपण वागलो तर संगतीचा उपयोग होणार नाही. हीच गोष्ट तळमळीनं समर्थ पुढे आपल्याला सांगतायत. याची जन्मे येण्याची काळे, संसारी होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे. आत्ता जन्म प्राप्त झालेला आहे तर याच जन्मात मी स्वतःचा उद्धार करून घेईन, अशी पारमार्थिकाची साधकाची जिद्द पाहिजे, भूमिका पाहिजे. बघू कधीतरी झालं तर होईल, महाराजांनी करून घेतलं तर नामस्मरण होईल, भगवंतानं करून घेतलं तर उपासना होईल, अशा पद्धतीची वृत्ती असू नये. प्रपंचामध्ये आपण अशी वृत्ती ठेवतो का? सर्व गोष्टी सचोटीनं आपण करत असतो. भगवंत करता आहे, झाली तर होईल म्हणून आपण 4 दिवस आंघोळच केली नाही असं करतो का? घरातील राशन संपलं की लगेच आणतो, किंबहुना ते संपायचा अवकाशच येऊ देत नाही, आधीच आणून ठेवलेलं असतं. शिस्तीत लावून अगदी वेळच्या वेळी सर्व गोष्टींचा हिशोब करतो. वीज बिल वेळेमध्ये भरतो, घरपट्टी वेळेमध्ये भरतो. इथे मात्र आपण तत्परता दाखवतो, पण साधनेमध्ये नाही. समर्थ म्हणतायत तत्परता तिथे खरी गरजेची आहे. याची जन्मे येण्याची काळे, संसारी होईजे निराळे, अशी भूमिका पाहिजे, तर यातून सुटता येईल. कारण माया अशी गोष्ट आहे की तिचा त्याग केला नाही तर कधी ती आपल्याला पूर्णपणे कवेत घेईल आणि बुडवेल याचा नेम नाही. जर भगवंताला धरलेला आहे तर आता घट्ट धरून ठेवावं, कदापि सोडू नये आणि ताबडतोब याच जन्मामध्ये मोक्ष प्राप्त करून घ्यावा.
अशी जर आपण साधनेची तातड दाखवली तरच सत्संगतीचा, त्यांच्याकडून झालेल्या उपदेशाचा उपयोग आहे, काहीतरी फलित आहे. असं पहा, आपण आजारी आहोत म्हणून डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांनी आपल्याला औषध दिलं, पथ्य सांगितलं. समजा आपण तातडीनं ते पाळलंच नाही तर आपल्या डॉक्टरांकडे जाण्याला काही अर्थ राहील का? आपण केवळ वेळच वाया घालवला. डॉक्टर म्हणतील एखाद्या वेळेस, पाळायचंच नव्हतं, औषध घ्यायचंच नव्हतं तर माझ्याकडे आलास कशाला? संत करुणामय असतात, संत असं म्हणत नाहीत इतकंच. आपण आजारी आहोत हे आपल्या लक्षात आलेलं आहे. आपल्याकडे अहंकार आहे, आपल्याकडे देहबुद्धी आहे, षडविकार आपल्याला त्रास देत आहेत हे आपल्याला आता कळलेलं आहे. तर निदान सद्गुरूंनी दिलेलं औषध घ्यावं अगदी वेळच्या वेळी आणि काटेकोर पथ्य पाळावं, तरच आपण आजारातून बाहेर येऊ. ते जर आपण तातडीनं केलंच नाही तर सर्वच निरर्थक ठरेल. आद्य शंकराचार्य म्हणतात, तीन गोष्टी दुर्लभ आहेत: मनुष्यजन्म, मुमुक्षत्व आणि महापुरुषांचा, संतांचा संग. तर आता तीनही पायऱ्या आपण पार केल्या असतील, संतांच्या संगतीपर्यंत येऊन पोचलो असू, तर आता ते वाया घालवू नये. येण्याची जन्मे येण्याची काळे, संसारी होईजे निराळे अशी भूमिका ठेवून मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकार व्हावे या अवस्थेला प्राप्त व्हावं. जर निश्चय केला, जर ठाम निर्णय केला की या वाटेनं मला जायचंच आहे, तर आपण निश्चितपणे हे प्राप्त करू शकतो, हा शब्दच समर्थांनी दिलेला आहे. इतकंच नाही, ते पुढे म्हणतात, ये गोष्टीस करी अनुमान, तो सिद्धची पावेल पतन, मिथ्यावदे त्यास आण उपासनेची. समर्थांचा त्यांच्या उपदेशावर असलेला विश्वास पहा. ते म्हणतात, याच्यावर जर कोणी शंका घेतली तर तो त्याच्या अवस्थेतून खाली आलाच म्हणून समजा, आत्मस्वरूपाच्या सिद्धाच्या अवस्थेतून. माझ्या उपासनेच्या शपथेवरती तुम्हाला सांगतोय की आपण जर निश्चय केला तर मोक्षप्राप्ती अटळ आहे, होणारच, आपण स्वरूपाकार होणारच. हे यथार्थची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असोनी काहीच नसणे जनामध्ये. हे जे सर्व सांगत आहे ते अगदी यथार्थ बोलणं करत आहे, याबद्दल तुम्ही संशय घेऊ नका. जो व्यक्ती खरोखर विवेकानं वागेल तो तात्काळ मुक्त होऊन जाईल. साहजिक आहे, आपल्यामध्येच आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. वर्गामध्ये 40, 50, 25, 30, 100 कितीतरी विद्यार्थी असतील. प्रत्येक विद्यार्थ्याला सारखे गुण मिळत नाहीत. प्रत्येक विद्यार्थी त्याच पद्धतीनं श्रवण करत नाही.
ज्या विद्यार्थ्याचं चित्त बाहेर धावत आहे त्या विद्यार्थ्याला शिक्षकांनी सांगितलेलं कळणार कसं? मग शिक्षक जर शिकवत आहेत तर तिथे एकाग्रतेनं लक्ष द्यावं हे ज्या त्या विद्यार्थ्याचं काम आहे. शिक्षक फक्त लक्ष द्या लक्ष द्या एवढंच सांगू शकतील. ज्याचं त्यानंच करायचं हे काम. तसंच परमार्थामध्ये आहे. आपल्यामध्ये विवेक बाणणं, आपण मोक्षाचा निश्चय करणं, स्वरूपाकार होण्याचा निश्चय करणं, ही भूमिका ठेवणं की एकामागून एक दुर्लभ गोष्टी मिळालेल्या आहेत, नरदेह, मुमुक्षत्व, संतसंग, तर आता मी हे वाया घालवणार नाही. हे आपणच जर केलं नाही तर सद्गुरू काय करणार? gondavalekar maharaj एके ठिकाणी स्पष्ट म्हणतात की गुरु कितीही ताकदवान असला तरी साधनेचे कष्ट शिष्यालाच करावे लागतात, तिथे गुरु काही करू शकत नाही. तर समर्थ जे गुण सांगतायत ते अंगी बाणवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तळमळ, मुमुक्षत्व अगदी पराकोटीला नेणं गरजेचं आहे. आणि निश्चय महत्त्वाचा आहे की मी सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरून जाईनच. मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे. आणि पुढे निश्चयाचा अर्थ म्हणजे आत्मप्रचिती आल्यानंतर त्या आत्मप्रचितीच्या निश्चयामध्ये राहणं. हे एवढं सगळं जमण्यासाठी विवेकही बाळगावा लागतो. म्हणून समर्थ म्हणतात, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असोनी काहीच नसणे जनामध्ये, या अवस्थेमध्ये मग साधक जातो. असतो पण असत नाही. असं पहा, आपण ऑफिसमध्ये काम करतोय पण घरी आपलं मूल आजारी आहे किंवा आई आजारी आहे, तर आपण देहानं कामामध्ये असतो पण आपलं मन आपल्या मुलाजवळ, आपल्या आजारी आईजवळ असतं. तसं जो भक्त आहे, जो साधक आहे, त्याचं चित्त भगवंतामध्ये असतं, नामामध्ये असतं, आपल्या स्वरूपामध्ये असतं. आपण कोण याचं स्मरण कायम त्याचं जागा असतं. सद्गुरूंनी त्याला सांगितलेलं असतं की तत्वम असी, तेच ब्रह्म तू आहेस, या महावाक्यामध्ये त्याचं मन असतं. त्यामुळे तो असतो पण असत नाही. या अवस्थेचा अभ्यास म्हणजेच साधक दशा आहे. आणि ही अवस्था पराकोटीला गेली की मग ती सिद्धाची स्थिती होऊन जाते. असोनी काहीच नसणे जनामध्ये. समर्थ पुढे म्हणतात, देवपद आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे.
समर्थ म्हणतायत, सद्गुरूंनी आपल्याला भगवंताचा खरा अर्थ सांगितलेला आहे. हा भगवंत म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आपणच आहोत हे सद्गुरूंनी सांगितलं आहे. साधना केली तर सद्गुरूंच्या शब्दांचा अनुभव येईल, आपण ब्रह्म आहोत याची प्रचिती येईल आणि असा अनुभव आला तरच समाधान प्राप्त होऊ शकतं. यासाठी गरजेचं आहे देवपदी अनन्यपण. देवपदी म्हणजे देवाच्या ठिकाणी, म्हणजेच आपल्या आत्म्याच्या ठिकाणी, म्हणजे आपण आत्म्याशिवाय अन्य कुणीही नाही या भावामध्ये स्थिर होणं गरजेचं आहे. असं हे देवपण निर्गुण आहे, त्यामुळं तिथे कोणतेच दोष नाहीत, कोणते गुणही नाहीत. त्यामुळं आपले गुणदोष, आपला मीपणा, आपलं द्वैत, आपलं सुखदुःख याच्या पलीकडे जाण्याचा अभ्यास करून तिथे म्हणजे आत्म्याच्या ठिकाणी स्थिर राहण्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. असं जो करतो त्यालाच समाधान प्राप्त होईल. जो हे फक्त ऐकून प्रयत्न करत नाही त्याला समाधान कदापि प्राप्त होणार नाही. त्याचं देहपण तसंच राहील आणि आत्मा आत्म्याच्या ठिकाणी विदेह स्थितीमध्ये आहेच. ऐक्य संभवणार नाही. साधक देहबुद्धीमध्ये राहील आणि आत्मा निराळा. म्हणून समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, देहीच विदेह होणे, करून काहीच न करणे, जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणे. किती सुंदर ओवी आहे पहा. म्हणून तुम्ही या देहात आल्यानंतर विदेह स्थिती प्राप्त करून घ्या. विदेह स्थिती म्हणजे पहिलं हे समजा की आपण देह नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण कोण आहे हे समजून घ्या. आणि नुसतंच समजून न घेता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष त्या आत्मस्वरूपाशी विलीन होऊन जा, स्वरूपाकार होऊन जा. असं जो होतो तोच जीवनमुक्त. बाकी देह त्याचा राहणारच, जसा इतरांचा आहे तसाच. आणि देहाला प्रारब्ध, कर्म इत्यादी गोष्टी असणारच. आत्म्यापाशी त्या नाहीत. त्यामुळं जो स्वरूपाकार झाला तो असेल पण नसेल. कर्म करेल, सुखदुःख त्यालाही येईल, प्रारब्धाचे भोग येतील, पण तो सच्चिदानंद अवस्थेमध्ये राहील. समर्थ म्हणतायत, जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणे. जो प्रत्यक्ष त्या अवस्थेमध्ये आहे तोच त्या अवस्थेची लक्षणे जाणेल, इतर कोणी नाही. तरी हे आपलं भाग्य आहे की समर्थांनी ही लक्षणं लिहून ठेवली आहेत, सांगून ठेवली आहेत, म्हणून निदान आपल्याला कळतात तरी. समर्थांची अशी आशा आहे की या श्रवणातून आपल्यामध्ये तळमळ निर्माण होईल की आपणही जीवनमुक्त दशेला जावं.
समासाच्या शेवटच्या ओवीत समर्थ म्हणतायत, येरवी हे खरे न वाटे, अनुमानेची संदेह वाटे, संदेहाचे मूळ तुटे सद्गुरु वचने. एरवी हे कुणी सांगितलं तर ते आपल्याला खरं वाटणार नाही. अनुभव नसेल तर सगळं अंदाजाचंच बोलणं असतं, पण सद्गुरूंपाशी अनुभव आहे, म्हणूनच त्याला गुरुप्रचिती असं नाव आहे. सद्गुरू जेव्हा सांगतात तेव्हा मात्र तो संदेह राहत नाही. आणि सद्गुरूंचं सांगणं शुद्ध स्वरूप ज्ञानाविषयी आहे, विमळ ज्ञानाविषयी, आत्मज्ञानाविषयी आहे. ते त्या ज्ञानाच्या अवस्थेमध्ये आहेत, मी देह नाही या स्थितीमध्ये आहेत. त्यामुळे इतरांनी तू देह नाहीस हे सांगणं आणि सद्गुरूंनी तू देह नाहीस हे सांगणं यात महदांतर आहे. आधी केले मग सांगितले असे सद्गुरू असल्यामुळं त्यांच्या वचनांमध्ये ती शक्ती आहे, ते सामर्थ्य आहे. परमपूज्य तात्यासाहेब केतकर यांच्या मुखातून श्री महाराज बोलत असत, बाबा बेलसरे त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत असत. आणीबाणीचा प्रसंग आला आणि त्या काळात बेलसरेंवरती मोठं संकट आलं. घरदार राहील की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. पेटीवर श्री महाराजांनी सांगितलं की तुझं घर जसं आहे तसं सोडून दे आणि इकडे ये. बेलसरेंनी श्री महाराजांच्या शब्दांचं अक्षरशः पालन केलं. तसेच्या तसे ते घरदार सगळं सोडून केवळ अंगावरील वस्त्राबरोबर बाहेर पडले. नंतर काही कालांतरानं श्री महाराज त्यांना म्हणाले, मी सांगितलं आणि तुम्ही ते करू शकला याचं कारण माहीत आहे का? त्याचं कारण हे की मी हे स्वतः केलेलं होतं. श्री महाराजांनी सुद्धा त्यांचं घर लुटवलेलं होतं जेव्हा ते त्यांच्या आईला घेऊन काशीला गेले. त्यामुळं श्री महाराज जेव्हा सांगतात घर लुटवून दे, तेव्हा त्या शब्दांमध्ये सामर्थ्य आहे. हा सद्गुरूंच्या एक सामान्य वचनाचा अनुभव सांगितला, पण त्यांचा मुख्य उपदेश, त्यांचं मुख्य वचन हेच आहे की ते ब्रह्म तू आहेस, तत्वम असी, यालाच महावाक्य असं म्हणतात. त्यामुळं त्यांच्या उपदेशाला त्यांच्या आचरणामुळं सामर्थ्य आहे, त्यांच्या स्थितीमुळं सामर्थ्य आहे. ते स्वतः ब्रह्मस्थितीमध्ये आहेत म्हणून त्यांनी सांगणं की तू ब्रह्म आहेस याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. येरवी हे खरे न वाटे, अनुमानेची संदेह वाटे, संदेहाचे मूळ तुटे सद्गुरु वचने. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सारशोधन नाम समास नववा. श्रीराम. इथून पुढे अनुर्वाच्य नावाचा 10वा समास आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.